हा ताई, काय म्हणणं आहे तुमचं हे घर?
हे माझं घरकुल आहे, चार वर्ष झालं आले तर म्हणजे जागा नव्हती घरकुला, जागा नव्हती, त्यामुळे त्यांनी व्याजानं पैसे काढून जागा घेतली घरकुल बांधायसाठी.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ते पंधरा हजाराचा चेक टाकला, त्याच्यामुळे त्याला घरून समजा चांगलं घर बांधायचं होतं, त्यांनी पैसे काढले तर पंधरा हजारात काय असं छताचं घर होत नाही.
हम्म. हम्म.
घरकुल आले म्हणून त्याला वाटलं व्याजाने काय असे काय काढून आपण घर बांधावा, तर ते ग्रामपंचायतवाले का नाही जागाच लावत नाहीत, हं पैसे मागतात, म्हणतात सात हजार द्या, दहा हजार द्या.
हम्म, बरोबर. लावत नाहीत. काय म्हणतात ते? बरं, त्यानेच अगोदर त्यानेच अगोदर जागा घ्यायला लावली.
मला पण हा हो हो.
हं? बरं, किती दिवस झाले घरकुल चालू आहे तुमचं हे?
हे घरकुल तीन महिने झालं चालू.
तीन महिने झालं.
हो.
मग अजून काही चक बीक काय पडे नाही? म्हणजे लावत नाच आहे, ग्रामपंचायत लावत नाही.
नाही अजून काय नाही, म्हणजे जागाच नाही लावली अजून, हे घरून बांधले त्यांनी, व्याजानं पैसे काढूनच जागा घेतली आणि बांधले बी व्याजानंच पैसे घेऊन.
बरं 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 बरं, ओके.
हो.
हे ताई तुमचं घरकुल आहे का?
हां,
अं, काय म्हणणं तुमचं?
ते ग्रामसेवकला या म्हणलं ना फोटो काढून न्या, तर ते पैसे मागतात. मग ते पैसे त्यांना पैसे देण्याच्या ऐवजी आपणच नाही काढल्याला बरं ना, पैसे चेक टाकतच नाही ते दिले तरी पण.
बरं, किती दिवस झालं तुमचं घर चालू आहे?
दोन वर्ष व्हायले.
दोन वर्ष झालं, अजून चक काय पडे नाही?
नाही, दोन पडलेत, एक रा- दोन, एक बाथरूमाचा नाही घराचा राहिला.
राहिलाय. दोन दोन वर्ष लागायले चक व्हायला.
दोन दोन वर्ष हां, मग पैसे मागायले ते.
बर
हां, ग्रामसेवक तिथे गेलते मी बोलवायला, ते आलेच नाही.
बर.
नाही म्हणले. दीड दीड दोन दोन हजार मागू लागला, कुठून द्यावा? हे लहान लहान लेकरं आहेत, नवरा पेणार आहे आणि कुठून द्यावा घर बांधावा?
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही काही हेच केलं नाही. त्यांना काही म्हणा तुम्ही बोला, आमच्यासाठी काहीच केलं नाही त्यांनी.
बर.
चेक काढून
ताई तुमचं
सांगा की तुम्हाला घरकुल आलेलं आहे ना, पुन्हा चका पडायचे नाही तुमचे.
सांगा काय पण म्हणायचं मला.
चक्क पडले का तुमचे?
शेट पडले ना आणखीन.
हम्म?
मामा तुम्ही बोला काहीतरी. अ, मोठे मामा तुम्ही बोला काहीतरी.
हम्म.
बोला.
बरं, हे तुमचे लेकर बाळा आज मला वाटतं किती चार महिन्यापासून उघड्यात आहेत ना?
हो हो.
हे असे उघड्यातच राहतात. हं. मा बरं.
मी त्यांची आई आहे, मला चालायला येत नाही, मी लंगडी आहे, मी तिकडे राहते.
हम्म हम्म.
माझं पण घर पडलेलं आहे म्हणलं हे.
बरं, ह्या अशा भोंगळ्यात तुमचे लेकर बाळ कसं चुकाड्यात हे राहतात?
हे काय असं इथं काय झोपते, इथं काय तिथं काय चवाळे पांघरीत आहे काही. हा, मी आपली व्हायला राहते, माझं पण तिकडे घर पडेलच आहे, त्याचं पण पडेलच आहे.
हम्म.
मला मी जागा लावली पण म्हणतात तुला आताच घरकुल नाही. बरं, मला नसू द्या, मी आहे म्हातारी, मग काही बी होईल. पण याचे तीन लेकरं आहेत, हे उघड्यावर घेऊन झोपतोय.
हम्म, उघड्यातच आहेत.
तीन चार महिने झाले पैसे खर्चितय. हे एवढे पैसे इथं खर्चिलेत, वावरातले खर्चिलेत, गाडी गहाण ठेवली, गाडी विकली, ते याच्यातच घालायलाय.
अरे रे.
हा, मग काय करायचं त्यानं? लेकरायला जगवायचं काय, घरामध्ये हे करायचं? गरिबी परिस्थिती आहे, करून खायचं.
तर किती?
काय भाऊ तुमचं काय घरकुल आलं तर तुम्हाला?
घरकुल, हा घरकुल आलेला आहे.
काय चक्क पडले बरोबर काय?
पंधरा हजाराचा चेक पडायला आहे.
हां, किती दिवस झालं पडून?
तर ते मला घरकुल येऊन दोन तीन वर्ष झाले,
अजून काही येत नाही?
काहीच नाही. ते प पंधरा हजार ते इंजिनियरला पाच हजार रुपये दिले आणि सदस्याला बाकीचे दिले पाच हजार पाच हजार रुपये दिले.
हम्म. सदस्याला बी दिले. एवढे पैसे दिले तुम्हाला उरायले काय त्यात?
मग बा- बांधकामच करायचं राहिलं मग समजा ते पाया खंदून डबल हे केलं हे पत्राच्या पत्राच्या पाठीमागं आहे.
हे म्हणजे हे तुमचं झोपडे, हे हे झोपडे तुमच्या, बरोबर, राईट.
हां, हे झोपडं पाया खांदून दोन वेळेस पाया खांदून त्या रयत त्याला पैसेच नाहीत तर बांधायचं कुठून?
हम्म. सद
मी आणायला घरकुल म्हणलं तुम्ही कायला आणायला, सरकार देण्यावाला आहे ना घरकुल.
मेन ग्रामपंचायतच्या याच्यात ग्रामपंचायतला ठराव द्यायचा असते. ग्रामपंचायत काय घरकुल देत नाही, वरूनच घरकुल मंजूर येतात.
वरून मी म्हणले ना मग तुम्ही कायला देता, वरूनच घरकुल सगळं येणार आहे इथं.
हां. हम्म. हम्म, हम्म.
मी द्यायलो तुम्ही कायला द्यायला म्हणलं आपोआप येईन घरू.
हम्म.
हा मग पाच पाच हजार मला तीन लेख आहेत, तर तीन लेखातून पाच पाच हजार घेतली ती.
मग काय पैसे मागतात? वा, भारी.
हा आणि मोठं घर पडेलच आहे सर, तुम्हाला पण दाखवते तिकडे चला, पण तुम्हाला आता जमणार नाही दाखवायला, जे काम आलं तेच काम करावं लागेल ना.
हम्म. नाही आता नाही हो ना. भाऊ तुमचं घरकुल आलतं का?
हम्म.
काय आहे त्याचं, कसं काय?
चक्कर राहिले चक्कर.
चक्कर राहिलेत?
हां, दोन का तीन राहिले.
किती राहिले चक्कर? तीन राहिलेत. किती दिवस झालं घरकुल येऊन?
दोन घरकुल आलेले ते घरकुल झाले बांधले.
हम्म.
शेव शेवटी शेती विकून घर बांधलं यानं बी.
बांधलं. अरे रे, बरं किती वर्ष झालं घरकुल मंजूर होऊन? किती किती दिवस झाले चक्कर नाही पडे?
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले. वा रे वा. मग ते चक्कर का नाही पडत बरं?
पडना झाले तर पैसे घ्यायले तर म्हणे पडत नाही.
हां
आज पडते उद्या पडते,
हां.
बर,
असं आज पडते उद्या पडते म्हणाले तर नाही, काही कोणाची सहीच राहिली, हे असं चालू ठेवते ते.
हां साहेब तुम्ही उपोषणाला बसलात इथं, काय म्हणणं आहे तुमचं?
उमरी ग्रामपंचायतमध्ये ज्या कामामध्ये अफरातफर झालेली आहे, पंधरा वित्त आयोग व रमाबाई रमाई घरकुल योजनेमध्ये लाभधा लाभार्थिकांना रमाई घरकुलाचा व इतर योजनेमधून जे गोरगरिबांना जे फायदा व्हायला पाहिजे त्याचा लाभ मिळायला पाहिजे असं ह्या ग्रामपंचायतकडून झालेलं नाही. व पंधरा वित्त आयोगामधून जे झालेले काम आहे ते थातूर मातूर कामं दाखवून याचे यांनी बिलं उचललेले आहेत. ग्रामपंचायत जो ग्रामसेवक व त्यांना सहकार्य करणारे जे कोणी असतील ते, पण त्यांच्या काला कालावधीमध्ये आता मी जे काय आम्ही जे सचिन मी डेलिकेशन शासनाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रमुखाने आमच्या मागण्या आम्ही त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत की आमचं हे उपोषण ह्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही उठणार नाही दोघं बी.
हम्म.
व जे आजपर्यंत जे लाभार्थी यांना काही योजनेपासून वंचित का राहिले दोन हजार एकवीस ते आजपर्यंत, याचा तपशील, याची माहिती आम्ही मागितलेली आहे शासनाला. ती आम्हाला मिळण्यास शासनानं सहकार्य करावे. मग आम्ही उपोषण सोडतो, पण आमच्या मागण्या पूर्ण मागण्या मान्य झाल्यानंतर.
आमच्या मागण्या, जे काही भ्रष्ट कामं झालेली आहेत सगळ्या कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी यासाठी.